प्रत्येकाशी प्रेमाने वागून चांगली सेवा कशी देता येईल यावर लक्ष केंद्रित करा, असे प्रतिपादन माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी श्री एकविरा कृपा इंटरनेट केबल सर्व्हिसेसच्या उद्घाटनावेळी उलवे येथे केले. उलवे परिसरात वाढते नागरिकीकरण लक्षात घेता नवनवीन उद्योग सुरू होत आहेत. त्यानुसार उलवे सेक्टर सहा प्लॉट नंबर दोन अनंता टॉवर येथे श्री एकविरा कृपा इंटरनेट केबल सर्व्हिस सुरू करण्यात आली आहे. सागर शशिकांत ठाकूर यांनी सुरू केलेल्या या नवीन व्यवसायाचे उद्घाटन माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते शुक्रवारी झाले. यावेळी त्यांनी शशिकांत ठाकूर यांचे अभिनंदन करून त्यांना व्यवसायाच्या पुढील यशस्वी वाटचालीकरिता शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमावेळी माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, माजी सरपंच जितेंद्र म्हात्रे, सागर ठाकूर, अमर म्हात्रे, निलेश खारकर, सचिन घरत, निकिता खारकर, अमित नाईक, अनुप भगत, धीरज ओवळेकर, वितेश म्हात्रे, अस्मिता भगत, मानसी ठाकूर, पारुबाई नाईक, अंकुश ठाकूर, राजा देवेंद्रन, शशिकांत ठाकूर, सनी देवेंद्रन, महादेव देवेंद्रन यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
एकदा जोरदार टाळ्या वाजून आपण सर्वांचं कौतुक करूया. खास करून सागरजी ठाकूर आणि अमितजी नाईक, तुम्ही मी इंटरनेट ऐकलं की खरोखर तुमच्यासोबत जरी एम डी म्हणून दुसरे असले परंतु त्यांच्यासोबत तुम्ही व्यवसाय करताय ही गोष्ट इथे घेण्यासारखी आहे. त्यांनी दम देऊन त्यांच्याकडून पूर्ण घेतलं नाही, त्यांनी त्यांच्यासोबत जायचं ठरवलं. ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे, कारण काही गोष्टी आपल्याला शिकाव्या लागतात. जसं आप्पा सांगतात की शेवटी ते पन्नास वर्षापासून धंद्यात आहेत, भाऊ पण सांगतात आम्हाला नेहमी सल्ला देतात पन्नास वर्षापासून धंद्यात आहेत, परंतु काही गोष्टी जमिनीवर उतरून कराव्या लागतात. आता आप्पा काय आशीर्वाद देतील, सांगतील तुम्ही करा, पण ते येतात, या वयातही ते येतात, नारळ फोडतात, सगळ्यांना शुभेच्छा देतात, जातात. ही खूप मोठी गोष्ट आहे. म्हणून पंच्याहत्तरी साजरी मी मगाशीच सांगितलं की खारघरला रविवारी जायचंय. मी सकाळीच बाईट दिली की जून महिन्याचा वाढदिवस अजून डिसेंबर आला तरी होतोय. हा एकमेव नेता आपल्यासाठी असेल, यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आणि खरोखर तरुणांनी पण शिकलं पाहिजे, मध्यमवर्गीयांनी पण शिकलं पाहिजे, म्हणजे मध्यम वयाच्या लोकांनी आणि वयोवृद्ध लोकांनी पण. मी शिकलं पाहिजे बोलणार नाही, परंतु काहीतरी आपणकडून घेतलं पाहिजे. खरोखर सागर आणि अमित तुम्हाला मनापासून शुभेच्छा, कारण ओळख करून देतानाच सांगितलं की ते आप्पांनी विचारलं, पूर्ण माहिती घेतली की ते डायरेक्टर आहेत, तू को डायरेक्टर आहेस, या गोष्टी पण महत्त्वाच्या असतात. मी एकच सांगेन, धंद्यामध्ये कधी तुम्ही खूप मोठे व्हा, पण मोठे झाल्यावर तरी पण पाय जमिनीवर पाहिजे, हे तुम्ही लक्षात ठेवा. ही गोष्ट फार महत्त्वाची आहे.
पहिल्यांदाच मी आपल्याला या एकविरा नेटवर्क एक इंटरनेट केबल सर्व्हिसचं उद्घाटन झालं आहे असं जाहीर करतो.
मित्रांनो, आता प्रीतम म्हात्रेंनी अतिशय चांगल्या अर्थानं तुम्हाला सांगितलं की बिझनेस करत असेल, धंदा करत असेल तर कुठल्या मार्गाने जायला पाहिजे आहे, हुरळून जाऊन चालणार नाही. आपल्या जमिनीवर पाय घट्ट असले पाहिजे आहे. इतरांचं मार्गदर्शन घ्यावं, पण त्याचबरोबरीनं उगाच उठाठेवी करूनशी आणखीन वरती जाऊ नये. अमर म्हात्रेने सांगितलं की इथं त्यांचा जम बसला होता, पण त्यांनी तुम्ही इथे येताय म्हटल्यानंतर तुमच्या ताब्यात त्यांनी इथले जे काही सर्व जे नागरिक आहेत त्यांची ओळख करून तुम्हाला स-, संधी आता त्यांनी दिलेली आहे. अमित नाईक हे जरी जुनेच माझे सहकारी आहेत, तर कुठे अमित? हां, अमित तिकडे बोलतोय, तो तो काँग्रेसमध्ये असताना आमच्याबरोबर भरपूर काम केलं. हां, काय ते ते आहे ना धन्यवाद, ते त्याने भरपूर काम केलं. आणि सागरचे वडील शशिकांत यांनी बरंच केलं. पण एक गोष्ट आहे की सागर आणि अमित हे दोघेही धडपडणारे आहेत, धावपळ करणारे आहेत, गप्प बसणार नाही आहेत. आणि त्यांना त्याच्या वडिलांचं, सागरच्या वडिलांचा चांगला आशीर्वाद आहे. आता ह्या सर्वांचं इथे स्टेजवर आहेत, आमचा सगळ्यांचा आशीर्वाद आहे, सहकार्य आहे. इथले भरपूर लोक त्यांना मदत करणारे आहेत. आणि त्याच्यामुळं अमितच्या बरोबरीनं सागरनं सुद्धा इकडं कॉलनी एरियामध्ये, ग्रामीण भागात बरोबर कॉलनी एरियातसुद्धा भरपूर ओळखी वाढवून माणुसकी जोडली. कामाच्या निमित्तानं प्रत्येकाच्या बरोबर जितकी मदत करता येईल तशी ते मदत करून गेले. आणि त्याच्यामुळंच या भागात काय कुठं चाललंय विचारायचं असलं की या दोघांना विचारा की तुम्हाला समजेल कुठं काय चाललंय ते. म्हणजे अशा प्रकारे ते सगळे सगळीकडे हिंडते फिरते असतात, माहिती घेत असतात. आता ज्येष्ठांचं सहकार्य आणि आशीर्वाद त्यांना मिळाला की त्यांना आणखीन चांगलं काम करता येईल. या दृष्टीनं तुमच्या कामात लक्ष घाला, सगळ्यांशी प्रेमानं वागा. बोल बोल बोलता वागताना आपल्याला असं आहे की एखाद्याने अडचण सांगितली, शंका सांगितली की असा प्रॉब्लेम आहे तुमच्या केबलमध्ये, तर रागावू नका. काय प्रॉब्लेम आहे तो सोडून द्या आणि प्रत्येकाला सेवा जी आपण जे देणार आहोत ती सेवा चांगली कशी मिळेल इकडे जास्त लक्ष द्या. आता उद्योगात पडलात आहेत पहिल्यापासून उद्योगात, त्याचे वडील सागरचे वडील शशिकांत आहेत ना, हे नवी मुंबईत जुगाव. आता तिथं खरं म्हणजे त्यांनी जम बसवला होता, तर चाललं होतं इच्छा उद्योग वगैरे ते करत होता, पण चाललं होतं तिथं ग्रामपंचायत तिथं उभं राहायचं, मग कॉल न नगरपालिका उभं राहायचं. पण त्यांनी मग हट्ट तो सोडला की नको, त्यापेक्षा आपलं मूळ गाव बरं. त्याचे व वडील आजोबा वगैरे नावाखाडीचे आमचे, आणि त्याच्यामुळे ते मग इकडं आले. आणि इथंसुद्धा त्यांनी आता आपलं खरोखर इथून तिकडे गेलोच नव्हतो जुगावला, अशा प्रकारचं आता त्यांनी इथले संबंध जोडलेले आहेत. भरपूर नातेवाईक आहेत, पण त्याहीपेक्षा त्याच्यात सुशिक्षित आहेत आणि त्या ह्याच्यातून मिसेस पण त्याच्यात शिकलेली आहे. आहे ना, बघ दाखवतो बघतो तुझ्याकडे दाखवतो आहे म्हणून. दोघेही नवरा बायको आहेत, काम करतात. अमित अमितची आई आणि त्याची फॅमिली सर्व याच्यातून त्या सर्व याच्यातून कुटुंबाच्या कुटुंब यात उतरलेलं आहे.